Bigg Boss मराठीच्या घरात ankita prabhu walawalkar ही पहिली कॅप्टन ठरली. अंकिता ही सुरुवातीपासूनच एक स्ट्रॉंग स्पर्धक म्हणून समोर आली आहे. आपली मतं ती वेळोवेळी सर्वांसमोर ठेवते. पण अजूनही अंकिताचा खेळ हवा तसा समोर आलेला पाहायला मिळत नाहीये. अनेकदा ती रडताना दिसतीये. निकीला खेळताना पाहून मी शिकतीये असं अंकिताचं वक्तव्य होतं. या वक्तव्याचा तिच्या चाहत्यांनी चांगला समाचार घेतला. नुकतंच अंकिताचं असं आणखीन एक वक्तव्य सध्या सोशल मीडियावर चर्चेत आहे. बिग बॉसच्या घरात जाण्याआधीच अंकिताचं लग्न ठरलं आहे हे आपण जाणतोच, पण अशावेळी अंकितानं केलेलं हे वक्तव्य खूप चर्चेत आहे. अंकितानं म्हटलं आहे की तिला लग्नच करायचं नव्हतं. मग अंकिताने लग्न करायचं का ठरवलं हे देखील तिनं स्पष्ट केलं आहे. अंकितानं सांगितलं की याआधी ती ज्या व्यक्तीसोबत होती त्या व्यक्तीने तिला जो त्रास दिला, दीड वर्षाचा त्रास, अत्याचार तिने जो सहन केला, त्यानंतर जेव्हा ती घरी परतली तेव्हा तिची ही मानसिकताच नव्हती की तिनं कोणाशीही लग्न करावं. लग्न करण्यासाठी तिची आई तिला स्थळ दाखवायची, पण तिची इच्छा होत नव्हती. तिच्या मनात याविषयी प्रचंड राग होता. अशावेळी अचानक एक व्यक्ती तिच्या आयुष्यात आला. त्याने तिला कोणी आपल्याला चूक म्हटल्यानं आपण चुकीचं होत नाही, पण आपण जर त्याला चुकीच्या पद्धतीने उत्तर दिलं तेव्हा आपण त्याला बरोबर ठरवतो, ही साधी आणि सिंपल गोष्ट शिकवून गेला. त्या हीच ती योग्य व्यक्ती आहे जी आपल्याला समजून घेईल, सांभाळून घेईल असं तिला वाटलं. आणि म्हणूनच ज्यावेळी त्या व्यक्तीने तिला प्रपोज केलं तिनं लगेचच त्याला होकार भरला. आता हा kokan hearted boy कोण आहे हे अंकितानं अजून उघड केलेलं नाही. तरी लग्नाच्या प्रपोजल नंतर तिला लगेचच बिग बॉसची ऑफर आली, नाहीतर एव्हाना तिचं लग्न देखील उरकलेलं असतं. तर मग तुम्हाला अंकिता प्रभू वालावलकरचा बिग बॉसच्या घरातला खेळ आवडतो का हे कमेंटमध्ये सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच अंकिताचा नवरा कोण आहे असं तुम्हाला वाटतं हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा.